परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, अरे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी.
अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे आवाज कुणाचा? परमपूज्य बाबासाहेब आंबेडकरांचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. अरे संविधान विरोधी बोलणाऱ्या राहुल गांधीच्या बाजूला. अरे नीम का पत्ता कड़वा है. अरे नीम का पत्ता कड़वा है. या राहुल गांधीचं करायचं काय? अरे राहुल गांधीचं करायचं काय?
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने आज राहुल गांधींच्या विरोधामध्ये राज्यव्यापी आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असताना राहुल गांधींनी जे वक्तव्य बाहेर देशात जाऊन केलं की आरक्षण बदललं पाहिजे, ह्याचा पहिल्यांदा आम्ही सर्वप्रथम जाहीर निषेध करतो. आणि आरक्षण रद्द करण्यामुळं जे आमचे दलित बांधव आहे त्यांच्या मनामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये भीतीचं निर्माण या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. आणि त्याचबरोबर राहुल गांधीमध्ये जे अनेक दिवसापासून जे त्यांच्या पोटामध्ये होतं ते आज त्यांच्या होटावर आल्यामुळं आज आम्ही संपूर्ण शिवसैनिक लवकरात लवकर राहुल गांधीने देशाची आणि सर्व आमच्या दलित बांधवांची या ठिकाणी माफी मागावी म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने, पुणे शहराच्या वतीने या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध म्हणून या ठिकाणी आंदोलन केलेलं आहे. आणि लवकरात लवकर जर राहुल गांधींनी या देशाचे सर्व नागरिकांची जर माफी नाही मागितली, ह्याच्यापेक्षा मोठ्या प्रमाणामध्ये, तीव्र प्रमाणामध्ये ह्या ठिकाणी शिवसेनेच्या स्टाईलमध्ये संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही. आणि राहुल गांधीला या ठिकाणी आम्ही स्वस्थ बसून देणार नाही. लवकरात लवकर राहुल गांधींनी या देशाची माफी मागावी याबद्दल आम्ही आज या ठिकाणी शिवसेना पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन केलेलं आणि या ठिकाणी राहुल गांधीचा जाहीर निषेध करतो आम्ही सर्वजण.